ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता मालिकेमध्ये आपल्याला खूप मोठा प्रियाच्या विरोधात सायलीने पुरावा आणत डायरेक्ट ती कोर्टात हजर झालेली आहे. सायलीने आता मनाशी खूणगाठ बांधली की इतक्या जवळ येऊन आता माघार घ्यायची नाही, काहीही झालं तरी आता माघार घेणे नाही असा विचार करत मग आता सायली इकडे महिपत आणि साक्षी यांच्या रूमवरती येते, म्हणजे यांच्या घरी येते, जेणेकरून काहीतरी पुरावा महिपत आणि साक्षीच्या विरोधात तिला सापडेल. आणि दोघंजणं लपून छपून महिपत आणि साक्षी या दोघांचं बोलणं ऐकत असतात. त्यावरती साक्षी सांगत असते, हे बघा डाडा, नशीब आपल्याला तो अथर्व विचारे पळताना सापडला आणि म्हणून म्हणून या सगळ्यामध्ये आपण त्याचा त्याला आपल्या रूममध्ये ठेवले हे कुणाला कळता कामा नये. जोपर्यंत कोर्टाची ही केस पूर्ण होत नाही आहे तोपर्यंत या सगळ्यामध्ये आपण आता त्याला लपवूनच ठेवायचं आहे, पण कुणालाही हे कळता कामा नये. आता इकडे सायली अर्जुनला कळतं की महिपतने त्याला लपवून ठेवलेलं आहे. त्यावरती सायली म्हणते, मला माहिती आहे की महिपत त्याला कुठे ठेवू शकतो, कारण सायलीला सुद्धा महिपतने किडनॅप केलेलं असतं. मग त्यानंतर सायली आता सांगायला लागते की आपण ना ज्या ठिकाणी महिपतचा अड्डा आहे ना त्या ठिकाणी जाऊया. ज्यावेळेला महिपतच्या अड्ड्यावरती आपण जाऊ तेव्हाच आपल्याला या गोष्टीमध्ये समजेल की तो कुठे आहे, काय करतोय. असं म्हटल्यावरती मग मात्र अर्जुन म्हणतो, ठीक आहे, तुम्हाला जर का महिपतचा अड्डा माहिती आहे तर त्याच ठिकाणी जाऊया. असं म्हटल्यावरती मग मात्र अर्जुन आणि सायली हे दोघंजणं त्या अड्ड्यावरती जाण्यासाठी निघतात. इकडे महिपत सांगायला लागतो, मला काय वाटतंय त्याला लपवून ठेवणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. आपण जर का त्याला मृत घोषित केलेलं आहे सगळ्यांच्या समोर तर आपण त्याला मारणंच योग्य ठरेल. म्हणजे मला काय वाटतं, जर का त्याचा मृत्यू झाला तर या सगळ्यामध्ये आपण जे काही बोललोय ते खरं होईल ना, आणि बॅकडेटेड या सगळ्यामध्ये आपण आता तशी एक हे घेऊया, म्हणजे त्यामुळे तो मेलाय हे सुद्धा सिद्ध होऊन जाईल. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे साक्षी सांगायला लागते, अण्णा दरवेळेला मारणं, दरवेळेला या गोष्टी करणं या खरंच काही गरजेच्या आहेत का? मला नाही वाटत की दरवेळेला आपण हे सगळं करतोय ते योग्य आहे. यावरती महिपत म्हणतो, पण या वेळेला तो मरणं आवश्यक आहे, कारण तुला समजतंय का, जर तो मेला नाही आणि कोर्टामध्ये कुठूनही तो जिवंत असल्याचा जर का पुरावा समोर आला तर आपलं काही खरं नाही आहे. या गोष्टीसुद्धा आता तुला समजल्या पाहिजेत. यावरती मग मात्र आता इकडे साक्षी सांगायला लागते, अण्णा कधी नाही पण यावेळेला आपण या सगळ्यामध्ये नक्कीच एकमत आपलं होऊ शकतं. असं म्हटल्यावरती आता इकडे प्रियाला समजतं की काहीतरी गडबड झाली आणि आता साक्षी आणि महिपतच्या विरोधात अर्जुनकडे पुरावा आलाय. त्यावरती प्रिया आता सांगायला लागते, काय गं या सगळ्यामध्ये तू आता काय करणार आहेस? तुझ्या ह्याच्यामध्ये जर का आता पुरावा सापडला तर मी सुद्धा अडकेन ना. यावरती मग मात्र साक्षी म्हणते, हे बघ तुझा अडकण्याचा काही प्रश्नच येत नाहीये. तू एक गोष्ट कर, तू या सगळ्यामध्ये ना जरा अलिप्तच राहा, तू कोर्टामध्ये बिलकुल येऊ नकोस, नाहीतर तू पण अडकशील. यावरती आता इकडे प्रिया म्हणते, मी मी का अडकीन? साक्षी म्हणते, त्याची व्यवस्था मी पूर्णपणे केली. आता साक्षीने नक्की काय केलंय हे प्रियाला माहिती नसतं आणि प्रिया या सगळ्यामध्ये स्वतःच्या जाळ्यात अडकत चाललेली असते. प्रिया म्हणते, अगं पण मला कोर्टाची नोटीस आलेली आहे, मला सुद्धा त्या दिवशी कोर्टात बोलवलंय म्हणून मी तुला फोन केला. यावरती साक्षी म्हणते, तुला बोलवणारच ना, कारण तू एकमेव साक्षीदार आहेस. जर का अथर्व विचारे हा माणूस जिवंत समोर आला तर तू खोटं बोलतेस हे सुद्धा सिद्ध होईलच ना, म्हणजे तुझ्या वडिलांच्या नजरेत तू पडणार ना. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरीसुद्धा अथर्व विचारे तिकडे येऊ नये हेच बघ, आणि यासाठी तुलासुद्धा प्रयत्न करायला पाहिजेत. तो जर का समोर आला तर माझ्यासोबत तुझी पोलखोल होणार हे नक्की. जर मी अडकले तर मी तुला पण अडकवणार की तू या सगळ्यामध्ये सामील होतीस. यावरती मग आता सांगायला लागते प्रिया, हे काय सगळं, तू माझ्यावरती काय येतेस? यावरती साक्षी सांगते, हो जर का मी या सगळ्यामध्ये अडकले तर तुलासुद्धा अडकवणार ही गोष्ट शंभर टक्के. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे प्रिया गडबडते, हे काय आहे नवीन? आता इकडे कोर्ट चालू होतं आणि कोर्टात ज्या वेळेला केस चालू होते त्यावेळेला आता जज साहेब म्हणतात, चला मधुकर पाटील यांच्याबद्दल सुनावणी चालू करा. त्यावेळेला महिपतचे जज ज्या वेळेला महिपतला डिफेंड करायला लागतात त्याच वेळेला अर्जुन आणि सायली यांची धमाकेदार एंट्री झालेली असते. जेव्हा अर्जुन आणि सायली या सगळ्यामध्ये घ आतमध्ये येतात तेव्हा आता अर्जुन सांगतो, एक मिनिट, मला या सगळ्यामध्ये खूप मोठा पुरावा द्यायचा आहे. असं म्हटल्यावर ती सगळे वळून पाहायला लागतात आणि आता जज साहेब म्हणतात, तुम्हाला जे काही बोलायचे ते इकडे बोला. यावरती अर्जुन सांगतो, मी महिपतच्या विरोधात ही केस लढणार आहे, मधुभाऊंचं वकीलपत्र परत घेण्यात आलेलं. यावर महिपत शिकरे गडबडतो, नाही नाही हा काहीतरी खोटं बोलतो आहे, या सगळ्यामध्ये जोशाकडेच हे वकीलपत्र आहे, जोशी हे वकीलपत्र घेणार आहेत, मग याने कसं हे वकीलपत्र घेतलं? त्यावरती अर्जुन आता सांगायला लागतो, हो हे वकीलपत्र मीच घेतलेलं आहे, या सगळ्यामध्ये जे काही चाललंय ना ते माझ्या माझ्याच ह्याच्याने चालणार, कारण जोशींनी हे वकीलपत्र मला दिले. यावरती अथर्व विचारेला कोर्टात बोलवलं जातं, कारण ज्या वेळेला अर्जुन आणि सायली लपत छपत पाठलाग करत असतात त्याच वेळेला त्यांना अथर्व विचारे भेटलेला असतो आणि महिपत शिकरेने मला धमकी देऊन इकडे लपवून ठेवले हे सांगितलेलं असतं. मग आता अथर्व विचारेला या सगळ्यामध्ये कोर्टात हजर केल्यावरती तो आता सांगायला लागतो, हो या सगळ्यामध्ये मला ना महिपत शिकरेने किडनॅप केलं. यावरती अर्जुन म्हणतो, मी डिटेलमध्ये तुम्हाला सगळं सांगतो. याने जे काही सांगितलं ना की अथर्व विचारे हा यांचा सावत्र मुलगा आहे, यांच्या बायो बायकोचा मुलगा आहे, तर तो त्यांच्या बायकोचा मुलगा नाही आहे. जोशींचं रेकॉर्डेड मी स्टेटमेंट तुम्हाला दाखवू इच्छितो. जोशींनी या सगळ्यामध्ये रेकॉर्डेड स्टेटमेंट मला दिलेलं आहे की अथर्व हा विचारे हा रँडमली एक व्यक्तीचा त्यांनी आता सगळे डॉक्युमेंट्स जमवले होते आणि रँडमली सगळे डॉक्युमेंट्स घेऊन त्यांनी या सगळ्यामध्ये आता त्याला पूर्णपणे खोटा एक व्यक्ती म्हणून उभं केला आणि तो मेलाय असं दाखवलं. पण ज्या वेळेला तो आमच्या घरी आला त्यावेळेला खऱ्या अर्थाने आम्हाला समजलं की अथर्व विचारे हा माणूस जिवंत आहे आणि म्हणून म्हणून या सगळ्यामध्ये अथर्वच्या अथर्व विचारेला आम्ही आमच्या घरात ठेवलं होतं. पण त्याच वेळेला त्याला तिकडून पळवून जावण्यात आलं आणि हा पळवून लावण्यामध्ये सगळ्यात मोठा हात आहे तो म्हणजे तन्वी किल्लेदार. असं म्हटल्यावरती आता मग प्रिया गडबडते. प्रिया म्हणते, काय मी काय हे सगळं करेन? यावरती अर्जुन म्हणतो, अथर्व विचारे तुम्ही जे काही घडले ते सगळं सांग. मग अथर्व सगळं सांगायला लागतो. ज्या वेळेला मी यांच्या घरातून पळून निघालो होतो त्यावेळेला या मॅडमने मला गाठलं आणि मला सांगितलं की जर तुम्हाला प्रोटेक्शन हवं असेल तर मी तुम्हाला प्रोटेक्शन देऊ इच्छितो, पण या सगळ्यामध्ये तुम्हाला प्रोटेक्शन मिळायला हवं असेल तर तुम्ही माझ्यासोबत चला असं मला सांगितल्यामुळे मग मी तिकडून आता गेलो. असं म्हटल्यावरती मग मात्र या मॅडम मला महिपत शिकरेकडे घेऊन गेल्या. त्यांचा त्यांच्याशी काय संबंध आहे मला खरंच काही माहीत नाही आहे, पण या मला घेऊन गेल्या होत्या. त्याच वेळेला आता रविराज उठून उभे राहतात आणि रविराज सांगायला लागतात, हो ही गोष्ट खरी आहे. आता रविराजांनी हे बोलल्यावरती प्रिया हादरते. रविराज म्हणतात, मला पण सुद्धा माहीत नाही आहे की माझ्या मुलीने हे सगळं का केलंय, पण हिने हिने ह्याला माझ्याच खो घरात आणलं होतं असं म्हणत रविराजांनी मोठा खुलासा केलेला असतो. आणि ज्या वेळेला अर्जुन आणि सायली पाठलाग करतात त्यावेळेला त्यांना ही गोष्ट कळालेली असते की तो रविराजांच्याच घरात आहे, जिथे कुणालाही संशय येणार नाही. कारण आपल्या फ्लॅशबॅकमध्ये जात दाखवलं जात अर्जुन आणि सायली पाठलाग करत करत जे निघालेले असतात ते आता रविराजांकडे आलेले असतात आणि रविराजांना ते सांगतात की आम्हाला तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये महिपत आणि साक्षी या दोघांची साथीदार जर कोणी असेल तर ती आहे तन्वी. यावरती रविराज म्हणतात, आणि तुम्हाला काय वाटतं, मी तुमच्या या गोष्टींवरती विश्वास ठेवेन? यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागतात अर्जुन आणि सायली, आम्हाला माहिती आहे की तुम्ही या सगळ्यामध्ये आमच्यावरती कोणत्याही प्रकारचा विश्वास ठेवणार नाही, म्हणूनच म्हणूनच आम्ही पुरावा घेऊन आलेलो आहोत. असं म्हटल्यावरती मग मात्र रविराज म्हणतात, पुरावा? आणि तो कोणता पुरावा? असं म्हटल्यावरती मग मात्र सगळे पुरावे समोर सादर करत अर्जुन आणि सायली या दोघांनी जबरदस्त खुलासा केलेला असतो. अथर्व तुझ्या तुमच्याच इकडच्या स्टोअर रूममध्ये ठेवले आलेले आहे आणि त्याचा आता C C T V footage किंवा त्याचा व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवतो असं अर्जुन या सगळ्यामध्ये तो व्हिडिओ दाखवतो. तो व्हिडिओ दाखवल्यावरती रविराजांना धक्काच बसतो आणि ते म्हणतात, काय माझ्या स्टोअर रूममध्ये ह्याला ठेवलंय? यावरती आता इकडे अर्जुन सांगतो हो, आणि याच्यावरून एक गोष्ट सिद्ध होते की महिपत शिकरेला साथ देणारी ही तन्वी आहे. आता तन्वी हे सगळं का करते, मधुभाऊंच्या विरोधात ती खोटी साक्ष का देते, हे सुद्धा आता आपल्याला शोधून काढायला पाहिजे. जोपर्यंत हे सगळं आपण शोधून काढत नाही आहोत तोपर्यंत मला नाही वाटत की हे सगळं तन्वी आपल्याला सांगेल. म्हणून काहीही करा पण लवकरात लवकर हे सगळं शोधून काढा. यावरती रविराज म्हणतात, एक काम कर, त्या माणसाला घेऊन ताबडतोब तू कोर्टामध्ये निघून जा. जोपर्यंत तू कोर्टामध्ये त्या माणसाला घेऊन जाशील त्याच वेळेला खऱ्या अर्थाने आता तुला तिकडे कोर्टामध्ये गेल्यावरती या सगळ्यामध्ये हे सापडेल. फ्लॅशबॅकमधलं हे दाखवल्यावर आता प्रियाला तिकडे बोलवलं जातं. तुम्ही सांगा की याला तुम्ही का घेऊन गेला होतात? आता आपल्याला परत साक्षीने जेव्हा प्रियाला कॉल केलेला असतं तेव्हा प्रियाला तिने हेच सांगितलेलं असतं की या सगळ्यामध्ये जर का तुला तुझा जीव वाचवायचा असेल आणि तुला या सगळ्यामध्ये जर का स्वतःला हे करायचं असेल तर अथर्वला तुला कोर्टापासून लपवून ठेवायला पाहिजे. आणि त्यातच प्रिया अडकते. प्रिया अडकल्यावर ती नागराजकडे येते, मी तुमचं पण नाव घेईन, लवकरात लवकर या सगळ्यातून मला वाचवा. यावर नागराज म्हणतो, हे बघ माझं नाव घेतलंस तुझं नरडीचा घोटच घेईन. यावरती प्रिया म्हणते, हे बघा तुम्ही काहीही करा पण आत्ता इथे तुम्ही या किल्लेदारला समजवा काय आहे ते. कोर्टाच्या समोरचं मी सगळं निस्तरते पण किल्लेदारला जर हे केलं नाही तर आपल्याला या सगळ्यामध्ये पूर्णपणे अडकायला लागेल. यावरती आता इकडे नागराज विचार करतो, ही मूर्ख मुलगी बोलते ते बरोबर आहे. आज जर का मी हिला मी नाही वाचवलं तर उद्या ही सुद्धा मला वाचवणार नाही, मला काहीतरी करायलाच पाहिजे. असं म्हणत मग मात्र नागराज या सगळ्यामध्ये प्रियाला वाचवण्यासाठी तयार होतो आणि प्रियाला या सगळ्यामध्ये तो आता वाचवायला बोलतो. दा दादा मी सांगू का, मला तन्वीने सांगितलं होतं की महिपत शिकरेने तुला मारण्याची तिला धमकी दिली होती म्हणून तिने हे सगळं. असं म्हटल्यावरती रविराज म्हणतो, पण हिने मला सांगायचं होतं ना. यावरती महिपत सांगायला लागतो, हे बघा इन्स्पेक्टर साहेब, हे यांचा यांचा काय मॅटर आहे तो बघून घ्या. आता अथर्व विचारे हा तोच आहे हे कशावरून, हे सगळं खोटं आहे. त्यावरती अथर्व म्हणतो, आता माझं जिवंत असण्याचा सबूत हा मीच आहे ना. तुम्ही कोर्टासमोर जे फोटो दाखवलेत ते फोटो खोटे होते हे सिद्ध झालंय ना, कारण मी जिवंत आहे. आणि या सगळ्यामध्ये यांनी मला मारण्याचा पण प्रयत्न केला होता, मला मारण्यासाठी सुद्धा ह्यांनी हे केलं. आणि ह्या तन्वी मॅडम मला जिथे घेऊन गेल्या होत्या तिथे माझ्या मागावरती बरेचसे गुंडसुद्धा आले होते, पण त्या गुंडांच्या तावडीतून अर्जुन सुभेदार यांनी मला वाचवलं आणि याच कारणासाठी मी त्यांच्या बाजूने आज साक्ष देत. असं म्हटल्यावरती सायली सांगते, जज साहेब ज्याप्रमाणे तुम्ही अथर्व विचारेची हीच लक्षात घेताय ना, त्याचप्रमाणे तुम्ही तन्वी किल्लेदार हिने जे काही केले ना याचीसुद्धा दक्षता घ्यावी, कारण तन्वी किल्लेदार ही आत्ता खोटं बोलत आहे. जर ही मुलगी आत्ता खोटं बोलते तर या सगळ्यामध्ये तिने आता मधुभाऊंना खून करताना पाहिले हे सुद्धा स्टेटमेंट तिचं आपण ग्राह्य धरू शकत नाही, असं म्हणत सायली पेटून उठते. अर्जुन म्हणतो, या सगळ्या गोष्टींचा विचार करण्यात यावा की ही मुलगी एक खोटं बोलू शकते तर याआधीसुद्धा खोटं बोलूच शकते ना, आणि नक्कीच साक्षीला वाचवण्यासाठी हा हिचा डाव आहे. साक्षीला ही का वाचवते, काय करते हे माहीत नाही आहे, पण साक्षीने खून केलाय आणि आपल्याच खुनाच्या केस लपवण्यासाठी तीनदा हिने तीन या कोर्टाची दिशाभूल केली. मला नाही वाटत की आपण हिला अजून एक चान्स द्यायला पाहिजे. कोर्टाला मी विनंती करतो की हिचं स्टेटमेंट पूर्णपणे खोटं आहे आणि हिने आपल्याला वाचवण्याकरता जे काही हे केलंय ते सुद्धा सगळ्यांनी कोर्टाने एकदा पूर्ण हे गृही गृहीत धरावं आणि या सगळ्यामध्ये हिला बरोबर ती शिक्षा मिळावी एवढंच मला म्हणायचं आहे. आणि हे सगळं ही खोटं करते, हिला ह्या ज्या साक्षीदारामुळे आपण ही केस पुढे करण्यात आली तो साक्षीदार खोटा निघालाय आणि म्हणूनच म्हणूनच या सगळ्यामध्ये तुम्ही पुन्हा एकदा विचार करावा या स्टेटमेंटचा आणि मधुकर पाटील यांना निर्दोष सिद्ध करण्याचा, असं म्हणत अर्जुनने आपली बाजू मांडले आणि सगळे एकंदर पुरे पाहता पुरावे पाहता मधुभाऊ आता निर्दोष सुटणार आणि साक्षीची जेलमध्ये रवानगी होणार. बरं इतकंच नाही तर साक्षीसोबत प्रियालासुद्धा काय शिक्षा मिळणार पाहणं फारच रंजक.